सो नमस्कार मंडळी, मी Rohit Ramgade तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज चाललो वसईमधील श्री तुळजाभवानी आईचं मंदिर पाहायला. हे मंदिर आहे एका गार्डनमध्ये वसलेलं. तर तुम्ही कसे जाऊ शकता, रिक्षाने जायचं म्हटलं तर 10 मिनटात तिथे जाऊ शकता. आणि हे मंदिर आहे सन सिटी रोडच्या बाजूला एक गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये आहे. आता आम्ही जस्ट तिकडे पोचतोय. बाईक आहे त्याच्यामुळे बाईक मी गेटच्या बाजूला पार्क केल्यानंतर आम्ही आतमध्ये जाणार आहे. आता जस्ट तिथे पार्क केली आणि गेटसमोर आलो आहे. गेटच्या बाहेर बोर्डसुद्धा लावलेला आहे देवीच्या आतमध्ये दर्शनासाठी जाण्यासाठी. आणि आम्ही आतमध्ये गेटमध्ये आलो. बाजूला मोठं गार्डन आहे. गार्डनच्या मध्यभागी गेल्यानंतर समोर एक मंदिर दिसते, हेच मंदिर आहे ते. मंदिराच्या जवळ गेल्यानंतर आम्ही मंदिरामध्ये प्रवेश करायला गेलो. जस्ट प्रवेश केल्यानंतर समोर दिसते गणपती बाप्पाची मूर्ती, मध्ये तुळजाभवानी आईची मूर्ती आणि बाजूला राम लक्ष्मण आणि सीतामातेची मूर्ती. खूप छान वाटलं. मंदिराच्या मागचा भागसुद्धा खूप छान वाटतोय. आणि मंदिराच्या बाजूला जर बघितलं तर खूप मोठं गार्डन आहे. इकडे फोटोशूट वगैरे किंवा वॉकिंगसाठी वगैरे खूप छान मंदिर आहे. आणि बाजूला हे गार्डनसुद्धा खूप छान आहे. पाऊस पडल्यामुळे हिरवळही खूप छान वाटते आणि बाजूलाच हे एक मोठं तलाव आहे. खूप छान वाटलं. एकदा भेट द्या इकडे. धन्यवाद.